अवैध धंदेवाल्यांचे मोडले कंबरडे. पिंपरी चिंचवडमध्ये तीन महिन्यात एकावन्न कोटींचा अवैध मुद्देमाल जप्त. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून कारवायांना जोर. आगामी लोकसभा निवडणूक शांततेत पार पडण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी चांगलीच कंबर कसली आहे. दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांची यादी तयार करून त्यांच्यावर कारवाई करण्याची प्रतिबंधात्मक कारवाई पोलिसांनी केली आहे. हद्दीतील गोपनीय यंत्रणेंना अलर्ट केले असून सायबर सेल ही सोशल मीडियावर चांगलेच वॉच ठेवून आहे. पोलिसांनी अचानक सुरू केलेल्या या कारवाईमुळे धंदेवाल्यांचे कंबरडे मोडल्याची स्थिती सध्या आयुक्तालय परिसरामध्ये आपल्याला दिसून येईल. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुणे शहर पोलीस दलाची सूत्रे हाती घेतल्यानंतर सर्वप्रथम अवैध धंदे उकळून काढण्यास सुरुवात केली. त्यामुळे सैरभैर झालेले धंदेवाले पुणे शहर आयुक्तालयाच्या बाहेर आपला जम बसवण्याच्या प्रयत्नात आहेत. मात्र पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी शहरात येऊ पाहणाऱ्या धंदेवाल्यांना चांगला चोप लावला आहे. तसेच याबाबत प्रभारी अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्या आहेत. त्यामुळे पुणे शहराकडून पिंपरी चिंचवडकडे येणाऱ्या धंदेवाल्यांना चांगलाच रोख लागला आहे. हद्दीमध्ये अवैध धंदे फोफावणार नाहीत याची सर्वस्वी जबाबदारी स्थानिक पोलिसांची असते. गुन्हा शाखेचे काही पथके यावर वेळोवेळी नियंत्रण ठेवून असतात. वरिष्ठांकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या टास्कनंतर गुन्हा शाखेचे अधिकारी याच्यावरती कारवाई करतात. पिंपरी चिंचवड शहर परिसरात अवैध धंद्यांवर नियमितपणे कारवाई सुरू असते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई अशीच कायम सुरू राहील अशी माहिती पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांनी दिली. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज अशाच विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.